कसली श्रीशातला बरं वाटत नाही ना?
वाटतं की.
कायम आल्यावर तुला हीच कवर का आवडतं ग उशीचं?
आवडतं ग मामा.
पण सकाळी तुला एवढा ताप असताना तू आता एवढी बरी कशी काय झालीस?
मम्मी, ही घेऊया.
औषध पिल्यामुळं काय?
होय मम्मी, ही घेऊया का?
घेऊया घेऊया.
घेऊया का आता?
नमस्कार, श्रीशा निकम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे, श्रीशा अचानकच आजारी पडली आहे. तिला रात्रीच्या 1 नंतर भरपूर असा ताप आला. आम्ही रात्री तिला औषध दिलं पण तिचा ताप काही कमी आला नाही, तासा तासाने वाढतच आहे. आणि सकाळपासून आम्ही चेक करत आहे तर तिचा ताप 102-3 असाच आहे, जास्तच वाढायला लागलाय. सर्दी नाही काय नाही, पण तिला ताप तर जास्त आलाय आणि तिला डोकं जास्त दुखतंय आणि पोटात दुखतंय आणि सगळं अंग पण दुखतंय असं सारखं म्हणायला लागले ती. मग एरवी सर्दी वगैरे असं किरकोळ असेल तर आम्ही तिला कासेगावच्या दवाखान्यात दाखवून घेतो, ते कमी येऊन जातं. पण ताप असा अचानक सर्दी वगैरे काहीच नसताना आलेला आहे म्हणून आम्ही तिला आज कराडला घेऊन निघालो आहोत. तर तिला लहानपणापासूनच असं थोडं जास्त काय असं वाटायला लागलं आम्हाला की आम्ही नेहमीच कराडच्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतो तिच्यासाठी, कारण ते चाइल्ड स्पेशालिस्ट आहेत त्यामुळं. आणि श्रीशाला घेऊन बसले आहे इथं दुर्गा. चला तर आता दवाखान्यात जाऊन आपण भेटूया. बघा किती बहीण अशी बहिणीची काळजी घेत आहे. दुर्गाला वाईट वाटायला लागले श्रीशाला ताप आलाय म्हणून. दुर्गा सकाळपासून श्रीशा जवळ उठलेलीच नाही. होय की नाही दुर्गा? तुला काय वाटतंय श्रीशाला ताप आलाय म्हणून? काय वाटतंय <laughs> बोल की बाळा. हा, ताप जाऊ देल वाटतंय. मग आता आपण नेऊया तिला दवाखान्यात, मग तिचा ताप जातोय काय? आता तुझाच नंबर आहे.
चक्कर एक सारखी येते तुला का कसं होतंय? तिकडे बघ. बर, कानातनं आवाज वगैरे काय येतो का तुझ्या?
मग अशी बघा मास्तर किती वाटतोय तुम्हाला आणि बघा.
कसं दुखतं बेटा? मान दुखते? इकडे दुखते असं? दुखतं डोकं? कानाच्या मागं दुखतं? आ करा, जीभ बाहेर काढायची. आ, हे बघा सगळं कसं लाल झालं. जीभ बाहेर काढ बेटा.
हो हो, फोड आले
आ बरं, आ म्हण. आ, हे बघा, पांढरे पांढरे टॉन्सिल फोड आले सगळे.
फोड आले फोड आले.
घरात पण खोकला सर्दी काय झालं का?
अहो हे सगळ्यांनीच आईस्क्रीम खाल्ले, थोडीशी सर्दी, बाकी सगळी व्यवस्थित आहे.
हां, दीदीचं पोट बघायचं काय? तिकडे बघ, दुखत तर सांग मला. दुखतं इथं? इथे दुखतं का इथं? इथे दुखतं या इथे?
पायाला सूज वगैरे असं काय नाही?
नाही नाही, एकदम काल अचानक डॉक्टर तिला चालू झाले.
श्वास बेटा, श्वास
श्वास घे.
श्वास. तसं काही सगळं काही नाही आहे ना?
नाही, पण किरकोळ पण ताप नव्हता हो, एकदम ते पण.
लघवीला झाली की नाही सकाळी?
डॉक्टरांनी सांगितलं श्रीशाला की हे जे आता श्रीशाला अचानक आलेला ताप आहे तो व्हायरल इन्फेक्शन झालेला आहे श्रीशाला. तर डॉक्टर म्हणले आईस्क्रीम वगैरे, कारण यात्रा झाली ना आत्ताच गावची, आम्हाला वाटले की आईस्क्रीम खाल्ल्यामुळे तर असं झालं नसेल, तर नाहीतर हिला व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, तर त्यांनी काळजी घ्यायला सांगितली आहे. आणि एवढं पण म्हणलेत काही म्हणजे जास्त काळजी करण्यासारखं नाहीये, व्हायरल आहे, होऊन जाईल कवर 2 दिवसात औषध दिल्यानंतर. तर श्रीशाला बरं वाटत नाही, त्यामुळे श्रीशाला आज उशी घ्यायला जायचंय डी मार्ट मध्ये तिच्या आवडीची. दुर्गाला काय घ्यायचं? तुला पण तीच पाहिजे?
सांगायला मी असते की.
I love यूची. <laughs> दुर्गाला हार्ट शेप उशी पाहिजे. बघूया आता तिथं कशा उशा मिळते. श्रीशा आता बरोबर बरी झाली, चल लवकर. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, पुतळा मोठाच्या मोठा.
ठीक आहे.
अगं
एवढी
श्रीशाचं औषध तर आम्हाला सगळं मिळालं दवाखान्यात, पण मेन तापाचं औषध मिळालं नाही. तर श्रीशाचा पप्पा इथं औषध घ्यायला लागलेत. काका गेलेत मेडिकलमध्ये औषध आणायला. आणि आपल्याला काय व्हायला लागले का?
गरमी.
कसली गरम आहे?
उन्हाळा.
उन्हाळा.
हा.
गाडीत थंडी वाजायला लागल्या का नाही आपल्याला?
नाही.
मग काय व्हायला लागले?
गरम व्हायला लागलाय.
गरम. श्रीशा पेशंट झोपलं काय? बघू.
झोपलो.
झोपलं झोपलं.
बुक.
एवढ्या गरमीत पण बाळ झोपलं, औषध मिळाल्यावर नाही, फक्त डोळं हलतेत. <laughs> झोप यायला लागली म्हणजे छान वाटायला लागलं का औषध पेलं?
मग
छान छान. डी मार्ट मध्ये जायचंय त्यामुळे काय
नाही.
दुर्गाला तर अजिबात डी मार्ट मध्ये जायला आवडत नाही.
आवडतं.
तर इथं श्रीशाचा पप्पा घेत आहेत औषध. मिळालं औषध?
मिळाले. ठेवते.
काय आणले ग?
ORS.
ORS. दुर्गाला नाही ना आणलं?
आणलंय की.
तुला काय झालंय खरं? दुर्गाला बिचारीला खूपच घाम आलाय. हो. आता आम्ही डी मार्ट मध्ये पोहोचलो,
पोचायला लागलो.
पोचायला लागलो. आणि डी मार्ट मध्ये तर काही जास्त गर्दी नाही दिसत, कारण आज सोमवार आहे.
नाही नाही.
काल रविवार होऊन गेल्यामुळं आज गर्दी कमी आहे. ओ तिथे झाडाखाली म्हणजे एक जागा रिकामी दिसते.
कुणाला सांगितलं नाही श्रीषा, आपण रिवाज मध्ये गेले.
काय कुणाला सांगायचं नाही. आणि व्हिडिओ बघितल्यावर
टिक टिक लगेच.
चला. कसली श्रीषातला बरं वाटत नाही ना?
वाटतं की घेऊया का तुम्हाला ही बॉटल?
घ्यायची बाळा स्कूल चालू झाल्यावर सगळी शॉप, स्कूल चालू झाल्यावर न्यू बॉटल, न्यू shopping.
मी
हा काय ती आईस ट्रे बाळा आपल्यात आहे की असला ट्रे.
ही आपण घेऊया. कसलं कसलं
श्रीषा काय मला तुला हीच कवर का आवडतं ग उशीचं?
आवडतं ग मामा.
पण सकाळी तुला एवढा ताप असताना तू आता एवढी बरी कशी काय झालीस?
मम्मी ही घेऊया.
औषध पिल्यामुळं काय?
होय मम्मी, ही घेऊया का?
घेऊया घेऊया.
घेऊया का आता? मम्मी हो की तू शाळेच्या
होय की ग, घेऊया घेऊया.
घेऊया.
आता चॉईस करूया. तुला काय पाहिजे ते घे, श्रीषाला काय पाहिजे ते घेऊ दे. हा
मला कुठल्या आता
तर सगळं तसलं. श्रीषा तू कशासाठी आलास सांग?
अगं मम्मी, मम्मी मला एकच काहीतरी मग उषा
उशी घ्यायला नका. थांब. ए उशीपेक्षा आणि त्या बायापेक्षा मग तुम्हाला ड्रेस घेऊया का?
आम्हाला उषा पाहिजे ती
श्रीषा ठरव की लवकर. ती नाही बाबा, तसली खेळणी आहेत घरात.
खायची की श्रीषा आपल्यातलं
दुर्गा तुला खेळणं पाहिजे असलं तर घे वरचं बाळा.
मला ही नुसती उशी पाहिजे.
हा
हे बघ गं.
कितीला?
299, 300 रुपये.
तुला घ्यायचे.
हो.
वा श्रीषा किती भारी. ओ मम्मी, अगं बघ बघ.
ए हो. होय बाळा.
मी त्यापेक्षा तू कुठला
ही असं फ्रॉक घेऊन
मी नाही गं. मम्मी मला उचलायला लागले.
चॉईस असल्या पूर्ण माझ्या.
चल.
मम्मी मला
बघू.
हे बघा, आमचं घेतलाय मी.
अगं आता पॉपकॉर्न खाणार आहेस ना?
ते घरी गेलं.
ही घरी गेल्यानंतर,
मम्मी,
घरी गेल्यानंतर नव्ह का?
ते खराब.
दुर्गा, ते च्युइंगम आहे.
खराब.
20 रुपये.
घेते. तर आमची shopping पण झाली डी मार्टची, पण डी मार्टमध्ये आम्हाला पाहिजे होत्या तशा काही उशा मिळाल्या नाहीत. त्यामुळे मग आम्ही मुलींना ज्यूस, फ्रुटी वगैरे, आम्हाला स्प्राईट, त्यांना कॅडबरी असं घेतलं. आणि डी मार्टमध्ये व्हिडिओ अलाउड नाही, पण थोडाफार आम्ही व्हिडिओ केला आहे. आणि आता जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.